नाईक आजही मला त्यांचं आठवण येते मुद्दाम. एक धाडसी मनुष्य होता आपला नाईक. ते म्हणायचे, तुम्ही काही काळजी करू नका साहेब, मी आहे स्वतः. आणि ते तुम्ही म्हणलं मामा, ते आमचा मामा आम्हाला सापडला. दोन माणसं असं सापडले. ते म्हणले, काही चिंता करू नका साहेब, लेकराला आम्ही सांभाळतो. ठीक आहे. आज पहा, पुष्कळ वर्ष लागले. अकरावी बारावीचा आणि केंद्र काढावं, परीक्षेचं केंद्र व्हावं, खूप इच्छा होती, पण प्रयत्न करूनही काही जमलं नाही. पण संजयनं मागच्या वेळेला खूप खूप प्रयत्न केला, त्यांच्या प्रयत्नाला यश आलं. प्रयत्नाला यश आलं. आता आम्ही समोर पाहतोय, बांधकाम सुरू झालं, भूमिपूजन झालं, काम संपत आलंय. ती ती वाट पाहायला लागले आता अकरावी बारावी केव्हा होणार इमारत की नाही. त्याची त्याची तयारी त्यांनी केलेली आहे. काही काळजी करू नका, कुठेही कमी पडणार नाहीत आपण. आपला जो सर्व या ठिकाणचा स्टाफ आहे तो एकमेकाला सगळं सहकार्य करणारे आहेत. गावातली माणसं सुद्धा सहकार्य करणारे आहेत त्या भागातले. आणि या भागामध्ये एक चांगलं ठिकाण आहे, रमणीय ठिकाण आहे. माझी अशी कल्पना आहे किंवा इथंच थोडं मोठं धरण आहे आपण धरण, ते सुद्धा त्याच त्याच वर्षी मंजूर झालेलं धरण आहे. त्र्याऐंशी सालीच मी मंजूर केलेलं आहे ते. आणि शाळेत अवस्थेच आहे. त्यावेळेस लोक म्हणायचे धरण बघा, धरणाच्या ठिकाणी शाळा झाली. चार पाच एकर जमीन ही सरकारी जमीन होती, ती दिली आम्हाला. काहीतरी या ठिकाणी आणखीन ॲग्रिकल्चर स्कूल काढावं वगैरे वगैरे अशा कल्पना होत्या त्यावेळेस पुष्कळ. तेव्हा धरणच लवकर झालं नाही, फार उशीर लागला धरणाला झाला. आता ही कुणीतरी वन खात्यानेच पाहिलं, गेल्या वेळा आलो होतो मी, पाहिलं वन खात्याने इथं पुष्कळ मेहनत केली आहे, झाडं बिडं लावले. आता अशा ठिकाणी मोठमोठी झाडं आता निर्माण झाली. आपण आज आपण सावलीमध्ये बसलोय. आपण आज त्या काळात तर सावलीसुद्धा नव्हती आपल्या. ठीक आहे, काळजी करू नका, तुमची इच्छा सर्वांची पूर्ण होईल. त्या दृष्टिकोनातून अकरावी बारावी आपण इथं काढू, व्यवस्थितपणानं आपली शाळा इथं चालू. कारण काय, अशा एक रम्य ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं ही भावना आहे. आणि मी सांगतो ना तुम्हाला, अनेकांच्या शाळा पाहिल्या मी. परवा एका शाळेवर मी गेलो होतो, आश्रमशाळेवर. ते म्हणले, संजीव साहेबाला काही काम लावता की नाही राजकारणात? ते म्हणले, म्हणलं का? अहो त्यांनी शाळा फारच सुधारणा केली म्हणले, उच्या आम्हाला त्रास व्हायला म्हणले, लोक आमच्या म्हणायला लागले सर्व सुविधा त्या पाठ आश्रमशाळा लिंबोटीला कशा काय व्हायला लागल्या, आमच्याकडे एवढी सुविधा नाहीत म्हणले बा. ठीक आहे, त्याचा त्याचा विचाराचा भाग आहे. आपण एका ध्येयवादातून हे निर्माण केलेलं आहे. किंवा गरिबाचे लेकरं शिकले पाहिजेत, जे शाळेत जाऊ शकत नाहीत, शा त्यांना शाळा मिळू शकत नाही, अशा प्रकारच्या सर्व वाडी तांड्यावर राहणाऱ्या गोरगरीब लेकरांना शिक्षण मिळावं अशा प्रकारची आपली जी धारणा होती त्या धारणेतून ही आपण एका देवाऱ्यातून काढलेली शा शाळा आहे त्या आणि त्यापुढे चालवत आहेत, त्याचा मला आनंद आहे. आपण हे सर्व सहकार्य करा. मला याचं बरं वाटलं किंवा इथं कुठला अनुचित प्रकार नाही आपल्या शाळेमध्ये. परीक्षा केंद्र सर्व व्यवस्थितपणे झालं. आजचा शेवटचा दिवस आहे, आजचा शेवटचा दिवसही संपलेला आहे असं समजून केंद्र केंद्राची परीक्षा एक उत्तम झाली, त्याच्यामुळंच आपल्याला काही धोका नाही आता कधी. अकरावी तुम्हाला सहज मिळू शकते आणि पुढे केंद्र हे कायम राहणार आहे. तुम्हाला सांगतो, केंद्राची भीती केव्हा असते, काही कोणी कॉप्या पकडल्या, काही भानगडी झाली, इथं रेड केला तर त्याच्यामुळे तो त्रास होतो. पुढच्या वर्षी मग आता से सेंटर घ्यायचं म्हणलं मग ही पूर्तता करा, ते पूर्तता करा, आपल्याकडे येते. पण आपल्याकडे पूर्तता करण्याची साठी कोणती गोष्ट शिल्लक नाही, त्याच्यामुळे काही अडचणच नाही इथं. मग काही गोष्टीची त्रुटी आहे, ही ह्या त्रुटी भरून काढा, तो त्रुटी शिल्लकच नाही. ही काळजी संजयनं खूप चांगली घेतलेली आहे. तुम्ही जर सर्वजण सहकार्य केलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं कौतुक करावं मी आलो आलो खरं म्हणजे. आणि तुमच्या सर्व कौतुकाचं कौतुका करावं, धन्यवाद तुम्हाला द्यावेत. तुमचे आभार मानण्या इतकं काही माझं जरा वय जास्त झाल्यामुळे आभार मानता येईना झाले तुम्हाला, म्हणून तुम्हाला मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो मी. बस छोटंसं.